हे रूपाने देखना नसला तरी पण मनाने असेल गोरा.
हाय हाय हाय
हे रूपाने देखना नसला तरी पण मनाने असेल गोरा.
हाय.
बाबा मला हवा हो फक्त, हवा हो फक्त दाढीवाला नवरा. बाबा मला हवा हो फक्त, हवा हो फक्त दाढीवाला नवरा.
बाबा मला हवा हो फक्त, हवा हो फक्त दाढीवाला नवरा. बाबा मला हवा हो फक्त, हवा हो फक्त दाढीवाला नवरा.
रूपाने देखना नसला तरी पण मनाने असेल गोरा. हे रूपाने देखना नसला तरी पण मनाने असेल गोरा.
बाबा मला हवा हो फक्त, हवा हो फक्त दाढीवाला नवरा. बाबा मला हवा हो फक्त, हवा हो फक्त दाढीवाला नवरा.
हे
दाढीवाला दाढी पण लय कुठं आपलं खूप वाढवली तुमची, तेव्हा ती तुमच्यावर खुश झाली.
खूप खुश झालो. राजसेवक, मला या सुंदरीचा चेहरा पाहायचा.
हा नको नका. ते काय आहे, आज कापड गावात बारसा आहे आणि अशा शुभ प्रसंगी अशा फालतू पोरींचं चेहरा बघायचं नसतात बाप. नाही बघा मला मला हा बारका बाबा त्याला आणू काय, त्याला आणू बघा अजून बघतोय तुमच्याकडे ठसन देतोय, ठसन तुम्हाला ठसन देतोय.
कोणी सांगितलं तुला?
घाबरला.
हे सुंदरी,
ए सुंदरी,
मला तुझा चेहरा पाहायचा.
सुंदरी खांदवते बा, तिला गचकरण झालंय गचकरण. अगो सुंदरी, तुला गचकरण कधी झालं?
सरकार याच्यावर उपाय हाय माझ्याकडं.
काय उपाय?
थांबा मी गाण्यातनं सांगतो. हा कर
तिला पटकन लावून घ्यायला
लावून घ्यायला मी सांगतो आणि सगळं सांगतो, तुम्ही जरा करवंदीच हिरव पान, करवंदीच हिरव पान,
करवंदीचं हिरवं पान, करवंदीचं हिरवं पान,
करवंदीच हिरव पान, करवंदीच हिरव पान,
करवंदीचं हिरवं पान, करवंदीचं हिरवं पान.
हिला झाले गच्चरण, हिला झाले गच्चरण.
हिला झाले गच्चरान, हिला झाले गच्चरान.
सोलून लावा दाबून लावा सपट लोशन, सोलून लावा दाबून लावा सपट लोशन.
घासून लावा, चोळून लावा, सापडलो जाना. घासून लावा, चोळून लावा, सापडलो जाना.
माझा मला पण सपट लोशन लावा.
लावून झालं चपट लोचन.
झालं बा.
हरामखोरा मला फसवतोस.
कोण? मी मी नाही.
ते सुंदरी
मी जर फसवत असाल तर माझी आजी स्मरण.
जे शिजव, मला तुझा चेहरा पाहायचा.
चेहरा पण बघा आणि सगळंच बघा.
ये
आपण बुवा काय बोलणार नाही आता. Wow, mind blowing.
बाळो, बाळो,
हा बाळू मीच आहे. ए कालू,
त्या हरामखोराला वरती यायला सांग.
ए कालिया, तुला श्याम काला करीन, वर चालला नाही तर.
हे मावशी बोलल्या ना वर जा तरी वर जा.
ए मावशे, अगं बोल. ए मावशे,
ए काळो, हराम.
वरती ये.
ए कालो हरामखोर, बरोबर आहे ना? ए हरामखोरा,
ए, त्यांना प्रेमा म्हणा, प्रेमान.
त्यांना प्रेमान का सांगू?
ओ कालो वरती या.
त्याला सांग.
त्यालाच माझी चालत आहे.
मग प्रेमान म्हणायचं आहे ना, प्रेमान प्रेमान. ओ ओ
तू वर ये पहिला, मग तुला सगळं प्रेम मी देतो.
नाही, तुझा ना प्रेम नको, तुझा मी बघितलंय. त्यांना त्यांना ओ कालो वरती या.
सरकार, तुम्हाला त्याला मारायचाच नाही ना, एकदा फक्त बोला.
काय काय चाललंय काय कुसूर कुसूर?
नको ऐकू नको ना. एक कालू, अहो कालू वरती या आणि मग साला काढून घ्या.
अहो काळू महाराज,
अजून अजून ही वरची पट्टी अजून खाली प्रेमान,
नाही ती वरची पट्टी लागते पा. तुला काय आता चुकलं?
अजून खाली.
चालला मला
कालो वरती या.
अहो काळू महाराज, वरती या.
बरोबर आहे.
ठीक आहे.
आणि साला काढून घ्या.
अब आएगा असली मजा.
पल पल पल.
हरामखोरानो,
मध्ये या.
माझ्याशी गद्दारी, माझ्याशी गद्दारी.
गपास.
सोड सोड.
मंजिरा लय फॉर्मला आहे, त्याला बक्षीस पण भेटले.
राजसेवक, राजसेवक, मी राजकुमारी बरोबर बागेत फिरायला जात आहे.
हा म्हणजे
इथं बाग आहे, इथं बाग आहे. हा मला हा रोड दिसतोय.
ते ते जाऊ दे. हे प्रेम झालं कसं आणि कधी
हे प्रेम प्रकरण झाला कधी? त्या माशी काय बोलल्या माहिती
ते मी ऐकलं.
ऐकलं ना?
होय होय, ह्याचं कपडं फाटकं आहे, पण त्यांचं डोलच वाटतं फाटकं होत.
बोलाय करू. हा हा,
तुला कुठं काय कपडं फाटकं दिसताय?
मी काय मेला होता?
होय, बिचाऱ्याचं कपडं फाटकं होते. हो, पण हे प्रेम झालं कसं?
झाला कधी?
आम्हाला पण ट्रिक द्या, आम्ही पण पोरी पटवू.
पाठीमागे गेल. चल ग.
ए, ए, अबो, त्या काळूचं आणि महामंत्र्याचं काहीतरी वेगळंच आहे, हेटमेट आहे.
होय. गेटमॅट गेटमॅट
आपण युवराजांना सोडवलं पाहिजे आणि ह्यांच्या आणि यांच्यावर पण लक्ष ठेवलं पाहिजे.
त्या काळ्याला मारतो बघ, मला बत्तीस बत्तीस हलू बघ.
चल चल.
त्याची कर्म कहाणी याच्या आई बापाला सुद्धा आणि याला सुद्धा आता त्यांच्या भेटीसाठी पाठवणार आहे.
होय म्हणूनच म्हणतो, बंजिराला तू ताब्यात घे आणि राजकन्याला माझ्या स्वाधीन कर.
महामंत्र्या,
राजकन्यावरती अधिकार मी बजावणार आहे.
हो हो, मी काय म्हणतो माहिती आहे, तुम्ही म्हणता राजकुमारी माझी आहे, बाबा म्हणलं राजकुमारी माझी आहे,
अजय
मी पण म्हणलं राजकुमारी माझी आहे, मग नेमकी हाय
मी पण म्हणतोय.
तुला मी आहे ना पहिली आयटम
राजकुमारी माझी आहे,
राजकुमारी
माझी आहे.
हरामखोरा, प्रथम राजकन्यावरती अधिकार
हो, तुम्ही पण म्हणता राजकुमारी माझी.
अरे चुप!
मी बजावणार.
पोरी लग्न कधी करणार गे, प्रेम आहे तुझ्यावर. पोरी लग्न कधी करणार गे, प्रेम आहे तुझ्यावर. पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न केव्हा करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न कधी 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 करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. हे बाबांचा विचार घे मग जायांच्या घरी. हे बाबांचा विचार घे मग जायांच्या घरी. पोरी लग्न केव्हा करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. हे बाबांचा विचार घे मग जायांच्या घरी. हे बाबांचा विचार घे मग जायांच्या घरी. पोरी लग्न केव्हा करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न केव्हा करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी.
मेला.
बोलसेनडा, बरे बोळाने राजकन्याला माझ्या स्वाधीन कर आणि त्या शेतकऱ्याच्या कार्ट्याला तू घे.
अरे चुप!
मी काय म्हणतो,
राजकन्या पाहिजे असेल तर माझ्याशी युद्ध कर
माझ्या
हरामखोरा,
आणि खुशाल घेऊन जा राजकुमारीला.
तुझ्या शौर्यामध्ये एवढी हिंमत आहे, मग काय पाहतोस? हुशार.
हा.
वाघ वाघ आता वाघ.
पाहिलास, आता तुझी पाळी.
काय नाही होणार.
हे आपल्या आई बापाचं नाव आणि हो मरायला तयार.
का बोललो घाबरू नको, कारण मी ह्यांचं मगाशी बोलणं ऐकलं होतं, म्हणून मी काम आधीच
त्या युवराजला कोणी
त्याच्या सांगणार.
ए मी सोडलंय, तू सोडलंय.
दगाबाज
दगाबाज आम्ही नाही.
हो महाराज, तुम्हाला माहिती आहे आम्ही तुमच्या जंगलात आलो होतो, ती आयडिया कोणची होती माहिती आहे?
कोणाची
ह्याची होती.
बाळू
आणि मला काय बोलला माहिती आहे काय, आपण जंगलात जायचं, महाराज गेले की बाकी सांगायची, हा चढवायचं, ह्याला चढवायचं झाडावर चढ.
काय म्हणाला? काय काय तो काय बोलला नाही.
हो तो सगळं केला आणि त्यानंच केला नाही, मी माझ्यावर नाव टाकतो. अरे अरे अवघडा. असं हिम्मत चालव समशेरीला समशेर.
ठीक आहे, तुझी इच्छा पूर्ण कर.
थांबा थांबा, मी असताना मी असताना का हो हो असं पुढे या, कारण तुमच्याशिवाय माझं चालणार नाही.
हा माझ्या पाया पडा. हा पाया आशीर्वाद असो.
हो महाराज, मी काय म्हणतो माहिती आहे, जर मी मोठ्या मोठ्या मराठीत आपण हळू हळू हा असं गोल फिरा. चौतरा चौतरा सरकत निघाला, चौतरा सरकत निघाला.
हरामखोरा, या सुकुरांना माझ्याशी उद्धार करायला पाठवतो.
अरे असे
हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली, हौशी कलाकार नमन मंडळ
गोळवली सहर्ष सादर करत आहोत. मंदिरा मंदिरा अर्थात आई तुझ्या रक्ताची शपथ, मंदिरा अर्थात आई तुझ्या रक्ताची शपथ. सहर्ष सादर करत आहोत, सहर्ष सादर करत आहोत. लेखक शांताराम चोगले, श्री लेखक शांताराम चोगले, दिग्दर्शक मनोहर किंजळकर, मनोहर किंजळकर. अति महानवी नाट्य मेघनासाठी सहर्ष सादर करत आहोत, सादर करत आहोत. मंदिरा मंदिरा अर्थात आई तुझ्या रक्ताची शपथ, रक्ताची शपथ.
हे काय केला? माझ्याकडनं माझ्याकडनं आल्या मोकळा माकडा. हा हा ह्याच्याकडनं. तुला सर तुला अरे वाहतोय, वाहतोय. हा आता युवराजीकडनं मी देतो. अरे नको, एक तर मेलाय अजून मरल. अरे मला सूट जाऊन दे. सूट नव्हे, उद्या पण कार्यक्रम आहे तेव्हा त्याची बारी येणार आहे.
होय होय.
हा याला आम्ही आता घेऊन चाललो. लय खाल्ला नाही.